ओम साई फाउंडेशन जीवन रक्षक टीमच्या शोध कार्याला यश. बेपत्ता झालेल्या इसमाचे प्रेत 10 दिवसानंतर नदीपात्रात आढळले. नांदुरा, 21 डिसेंबर रोजी दुपारी 4 दरम्यान ज्ञानगंगा व पूर्णा येरळी संगमजवळ नदीपात्रामध्ये हरिभाऊ दयाराम हरमकर, वय अंदाजे 40 वर्ष, राहणार निंभोरा, हल्ली मुक्काम रोटी हे बेपत्ता झाले होते. सदर इसमाला शोधण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या आदेशानुसार व संभाजी पवार, पोलीस उपनिरीक्षक तारासिंग पवार, आपत्ती व्यवस्थापन पथक बुलढाणा व ओम साई फाउंडेशन जीवन रक्षक टीम नांदुरा घटनास्थळी यांच्या व गावकऱ्यांच्या संयुक्त विद्यमाने शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने शोध मोहीम करूनही संध्याकाळी उशिरापर्यंत शोध घेऊनही शोध लागला नसल्याने संध्याकाळी उशिरा शोध थांबवण्यात आला होता. अखेर 10 दिवसानंतर सदर इस्माचे प्रेत संगमेश्वर मंदिर दरम्यान आढळले. यावेळी रेस्क्यू करण्यासाठी ओम साई फाउंडेशन नांदुराची जीवन रक्षक टीम अध्यक्ष विलास निंबोळकर, अश्विन फेरण, नितीन ठाकरे, कृष्णा वसोकार, विष्णू धांडे, वैभव रहाणे, राहुल निमकर्डे, श्रीराम निंबोळकर, शिवा हुरपडे, पंडित उगले, गौरव उगले, श्रीराम ठाकरे, बाळू राऊत, नांदुरा पोलीस स्टेशनचे police head constable Gajanan Ingale, Sanjay Varade, police उपनिरीक्षक सुनील देव, जयेश शिनगारे गोरले. सदर घटनेची माहिती नांदुरा तहसीलदार अजितराव जंगम यांनी ओम साई फाउंडेशनला दिली असता सदर मदत कार्य करण्यात आले. सदर कुजलेल्या अवस्थेत असलेल्या प्रेताचे घटनास्थळावरच प्राथमिक आरोग्य केंद्र नांदुराच्या वैद्यकीय अधिकारी फिरदोस यास्मीन यांच्या उपस्थितीत शवविच्छेदन करून घटनास्थळावरच अंत्यविधी करण्यात आला असल्याचे फिरदोस यास्मीन यांच्या उपस्थितीत शवविच्छेदन करून घटनास्थळावरच अंत्यविधी करण्यात आला असल्याचे ओम साई फाउंडेशन नांदुराच्या वतीने Prime Media 24 news, Gopal Dhage, Buldhana.